आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा. तिकीट विचारल्याच्या कारणाने टीसीला ब्लेडने मारहाण केल्याची धक्कादायक घटना नाशिकरोड रेल्वे स्थानकावर दिनांक पंचवीस जून रोजी पहाटेच्या दरम्यान घडली आहे. नाशिकरोड रेल्वे स्थानकावर नंदकिशोर शिंदे हे आपली ड्युटी बजावत असताना एक अनोळखी प्रवासी मुंबई हावडा एक्सप्रेस या रेल्वे गाडीतून प्लॅटफॉर्म एक वर उतरला. शिंदे यांनी त्याला तिकीट विचारले असता तो तिकीट न दाखवता पुढे जाऊ लागला. शिंदे यांनी पाठलाग करत परत त्याला तिकीट दाखवण्यासाठी थांबवले असता त्याने शिंदे यांचे दोन्ही हात पकडून धारदार ब्लेडने शिंदे यांच्या कानावर व गालावर मारून गंभीर जखमी केले व तेथून पळ काढला. नाशिकरोड येथील जयराम हॉस्पिटलमध्ये औषध उपचारासाठी दाखल करण्यात आले असून सात टाके पडले आहे. या प्रकरणी नाशिकरोड लोहमार्ग पोलीस ठाण्यात सकाळी नऊ वाजेच्या दरम्यान गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रेल्वे स्थानकावरील सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे पोलीस आरोपीचा शोध घेत आहे.
रमेश शिंदे, मी नाशिक टी सी. आणि रात्री साडेपाचच्या दरम्यान ज्या एक व्यक्ती लिफ्टने उतरला, त्याला मी फोनवर येताना बघितलं, तर त्याला आवाज दिल्यानंतर तो वापस फिरला आणि दुसऱ्या रस्त्याने चालत होता. तर मग मी लिफ्टकडे जायला लागलो, तर त्याला थांब थांब करत होतो. तो न थांबता तिथून पळ काढली त्यांनी. मग पुढे जाऊन त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, त्याला थांबवण्याचा पण प्रयत्न केला. त्यानंतर मग तो थांबला एक ठिकाणी. मग थांबल्यानंतर त्याला म्हटलं, भैया सर्वात पहिले तू तिकीट आहे ना तुझं ते दाखव. म्हणे साहेब म्हणे माझ्याकडे तिकीट नाही. म्हटलं ठीक आहे, काय हरकत नाही, पण तू पळतो काय म्हटलं, त्याचं कारण काय म्हटलं ते सांग.
हं.
तो आला कुठून काय कुठून तेवढं थोडंफार सांग म्हटलं. एवढं बोललो आणि मग म्हटलं हे बघ ते साहेब पण तुला आवाज देत आहेत, तू थांबत का नाही म्हटलं. एवढं बोलल्यानंतर मग त्यांनी काय केलं, मग नाही नाही साहेब मी थांबतोय म्हणे, आणि एवढं तेवढं बोलला. आणि मी म्हटलं चल तिकडं, एक तर ऑफिसला चल, नाही तर त्या सरांसोबत बात कर म्हटलं, असं पळू नको म्हटलं.
हं, हं.
एवढं बोलल्यानंतर मग त्याला आम्ही मग त्याला म्हटलं खाली बस, घाबरू नको म्हटलं, शांत हो, पहिले शांत हो, माझ्यासोबत व्यवस्थित बोल, जसं मी तुझ्यासोबत व्यवस्थित बोलतो तसं माझ्यासोबत तू व्यवस्थित बोल.
हं.
तर तेवढं बोलल्यानंतर त्यांनी बॅग खाली ठेवली आणि माझे दोघे हात पकडले, घट्ट पकडून घेतले की मला काहीच करता आलं नाही. म्हटलं बाबा तू हात हुज्जत का घालतोय माझ्यासोबत, मी तुला प्रेमापोटी विचारतोय ना, तर तू प्रेमापोटी माझ्यासोबत बात कर.
हं. हं, हं, हं.
तर त्यांनी तसं काही नाही केलं. ठीक आहे म्हणे सर मी बात करतो म्हणे. अरे म्हटलं मग हात सोड, कॅमेरा चालू आहे म्हटलं, मला आणि तुला आपल्या दोघांना पण कॅमेरामध्ये रेकॉर्डिंग चालते म्हटलं, सी सी टी व्ही म्हटलं फुटेज.
हं.
एवढं बोलल्यानंतर पण मग त्याला आहे ना काय झालं की त्यांनी पाच मिनटं फक्त बॅग ठेवल्यानंतर ते गमछा वगैरे काढला, तो ठेवला. म्हणे साहेब मी पळत नाही पळत नाही म्हणे, एवढं बोलला. आणि जसं त्यांनी असं पाठ फेरली की खिशात वरच्या खिशात त्यांनी हात टाकला, हात टाकला तर दुसऱ्यांदा त्यांनी हा हात असा मारून मला या हाताला मारून दुसरा हात जोरात त्यांनी माझ्या चेहऱ्यावर मारण्याचा प्रयत्न केला, तर मी थोडा मागं सरकलो आणि त्याचा हात अशा केली, तर तेवढ्यात त्यांनी ना इथं लागलं आणि तो पळायला लागला. मी तरी त्याला म्हणतो, अरे भैया पळू नको म्हटलं, तुझी बॅग इथेच आहे म्हटलं, पळतो कशाला आहे? मला तोपर्यंत काही समजलं नाही. आणि पाच एक मिनिटानंतर मला तिथं जरा हलकीशी जळजळ व्हायला लागली, तर मग मी असा हात लावला, तोपर्यंत ब्लडिंग चालू झाली होती.
रक्त हम्म.
तर मग माझा जो सहकारी होता सुनील भाऊ, तर सुनील सरांना म्हटलं, सर इकडे म्हटलं म्हटलं काहीतरी झालं आहे म्हटलं, मला बघा तिथून ब्लडिंग येते म्हणे. तेवढ्यात त्यांना रुमाल लावला आणि काढला. ते म्हणे अरे इथं त्यांनी काहीतरी मारून पळालेलं म्हटलं, चल म्हणे तिथून पहिले.
हम्म.
मग मग क्लिनिकमध्ये आणलं रेल्वे हॉस्पिटलच्या बाहेरच्या, तर त्यांनी चेक केलं, तर ते म्हणे टाके मारावं लागेल म्हणे, इथं आपल्याकडे ते सुविधा नसल्यामुळे आपल्याला एक तर नगरपालिकेत जावं लागेल, नाही तर जयराम हॉस्पिटलमध्ये तुम्हाला ॲडमिट करावं लागेल म्हणे.
सुविधा नाही.
म्हटलं ठीक आहे. मग माझे इन्चार्ज बनसोडे साहेब ते पण तिकडून पळत वगैरे आले. तर मग ते झाल्यानंतर मग त्यांनी मला लगेच ताबडतोब इथं पावणे सहाच्या दरम्यान ॲडमिट केलं. ॲडमिट केलं, मग खाली ड्रेसिंग वगैरे केली तात्पुरतं. मग मॅडम आल्या, मॅडमनी मग टाके वगैरे स्टिचेस वगैरे दिले. मग त्यानंतर सात टाके पडले.
किती टाके पडले? साठ टाके.
हां, मग नंतर आर पी एफ स्टाफ आणि जी आर पी स्टाफ हे पण आले, त्यांनी संबंधित जे काही ते स्टेटमेंट घेतलं माझं आणि त्यांना जी घटना घडली ती पूर्ण सविस्तर सांगितली की बुवा हां, तर मग त्यांना सांगितलं मी की माझ्यासोबत अशी अशी घटना घडली.
मग त्याच्यावर गुन्हा दाखल केला का?
तर मी सामन्याला फक्त पहिले शांत होऊन बोल, माझ्यावर ते वार करून टाकला.
वार केला.
आपण त्याला शांततेत.
Dpa न्यूजसाठी प्रतिनिधी भूषण जैन, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.